अरे रे रे रे, काय पाऊस आहे, जरा म्हणून उसंत नाही. शे. अरे नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्ही तुमच्या प्रेमाचा आणि प्रतिसादाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात वर्षाव केला आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात वर्षाव केला आहे की तो वर्षाव पावसाच्या स्वरूपात आमच्या स्टुडिओमध्ये आलाय आणि आमचा स्टुडिओ भरून पावलाय. पण हा हा मी आतली खबरमध्ये अजिबात खंड पडू देणार नाही. आलोच तयार होऊन. हाय, हॅलो, नमस्कार. मी संतोष दळवी तुम्हा सर्वांसमोर घेऊन आलोय तुमच्या सर्वांचं लाडकं बुलेटिन आतली खबर. <laughs> जसं की तुम्ही पाहताय की आपली सध्याची आतली खबर ही आतली राहिलेली नसून बाहेरची झाली आहे. हो, काय सांगायचं, सध्या हवामानाचा काही अंदाजच येत नाही. हो, कधी पाऊस, कधी उकाडा, कधी वादळ, कधी गारा, कुठे कडकडाट, कुठे गडगडाट, या सगळ्यात काही अंदाज येत नाही. पण तरी चला जाणून घेऊया या आठवड्यातलं झी मराठीवरचं हवामान कसं असणार आहे आपल्या आतली खबरमध्ये. तर झी मराठीवरील पहिला हवामानाचा अंदाज येतोय तो लाखात एक आमचा दादा या मालिकेतून. लाखात एक आमचा दादा या मालिकेत दिला गेलाय हाय अलर्ट. या मालिकेत येणार आहे एक वादळ आणि एक सुनामी. तेजूच्या डोहाळ जेवणात तेजूचे सासरे म्हणजे डॅडी देणार आहे धमकी सूर्यादादा आणि तेजूला की तेजूला मुलगा झाला पाहिजे आणि जर का तो झाला नाही तर डॅडी नावाचं वादळ येणार. पण मग त्याला सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी सूर्या नावाची सुनामी येणार का, हे पाहायला मिळणार आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मालिकेतून, म्हणजेच लाखात एक आमचा दादामधून. पुढचा हवामानाचा अंदाज आहे तो सावळ्याची जणू सावली या मालिकेमधला. या मालिकेमध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला श्रावणाचं वातावरण अनुभवता येणार आहे. म्हणजे श्रावणात कसं क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे असं वातावरण असतं. अगदी तसंच म्हणजे श्रावणातल्या सरीसारखी सरकन कोणाच्या तरी कानाखाली वाजवणार आहे सावली. त्याबरोबरच सावली आणि सारंग यांच्यामध्ये वाहणार आहेत प्रेमाचे गुलाबी वारे. तर एकंदरीत काय, श्रावणासारखं आल्हाददायक वातावरण अनुभवायला मिळणार आहे आपल्याला सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये. अरे बापरे, आला आला श्रावण सरी आल्या, आलोच. हा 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 हा, आलं आलं ऊन आलं. तर पुढे जाऊया. पारू या मालिकेत वाहणार आहेत बदलाचे वारे. हो हो, बदलाचे वारे, कारण मॉडेलिंगच्या स्पर्धेच्या निमित्ताने पारू बदलणार आहे स्वतःचं रूप आणि साधी राहणी, आणि यामध्ये मदत होणार आहे नेहमीप्रमाणेच आदित्यची. पण फक्त आदित्यच तिला मदत करणार आहे का?
हे पाहण्यासाठी बघायला विसरू नका पारू. आणि आता कमळीमध्ये वाहणार आहेत मतलबी वारे. हा, बरोबर ऐकताय तुम्ही. म्हणजे शाळेत आपण ऐकलंच आहे खारे वारे, मतलई वारे, पण कमळीमधून या आठवड्यात वाहणार आहेत मतलबी वारे आणि ते आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत अनिकाच्या वागण्यातून. म्हणजे बघा, कमळीला पेपर तर सोपा गेलेलाच आहे, प्लस अन्नपूर्णा मॅडम आणि कमळीची जवळीक वाढल्यामुळे अनिकाच्या अस्वस्थतेमधून वाहणार आहेत हे मतलबी वारे. आता या वाऱ्यांचा कमळीवर काय परिणाम होतो हे पाहायला विसरू नका आपल्या लाडक्या मालिकेतून, म्हणजेच कमळीमधून. तर या आठवड्यात परतीचा पाऊस आपल्याला अनुभवायला मिळणार आहे शिवाच्या माध्यमातून. परतीचा पाऊस कसा जोरदार पडतो आणि वर्षभर आपल्या लक्षात राहतो, अगदी तसंच अगदी तसंच शिवा आपलं डॅशिंग रूप दाखवणार आहे आणि सगळ्यांची धुलाई करणार आहे. आणि यात तिला साथ देणार आहे तारिणी. शिवा जरी परतीचा प्रवास करत असली तरी त्या जागी मनोरंजनाची नवी पालवी फुलणार आहे तारिणीच्या स्वरूपात. थोडक्यात काय, तर या आठवड्यात वेगवेगळ्या हवामानाचा आनंद तुम्हाला लुटायला मिळणार आहे. त्यामुळे पाहत रहा सदैव तुमची झी मराठी. आणि अशाच इंटरेस्टिंग खबरींसाठी पाहायला विसरू नका आपल्या सगळ्यांची आतली खबर.